तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC जी आहे ते आजपासून सुरू झालेली आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर केवायसीचं बटन आलेलं आहे, KYC करण्याचं बटन आलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी डिस्प्लेवर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण केवायसीची प्रोसेस करून दाखवणार आहे. वेबसाईटवरून भरलेला अर्ज, वेबसाईटवरून अर्ज भरला आहे, त्यामुळे KYC कशी करायची त्याची प्रोसेस मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्लिअर करून दाखवणार आहे. तर बघा, पूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोसेस मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे, कारण KYC करण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील दोन आधार कार्डची गरज पडणार आहे. दोन आधार कार्डची गरज पडणार आहे. एक आधार कार्ड म्हणजे तुमचं लाभार्थी बहिणीचं आणि दुसरं आधार कार्ड एकतर तुमच्या पतीचं किंवा तुमच्या वडिलांचं, असे दोन आधार कार्ड आणि दोन ओटीपीची गरज या ठिकाणी पडणार आहे. ते काळजीपूर्वक तुम्हाला प्रोसेस करायची आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, सर्वात आधी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला सर्च करायचं आहे लाडकी बहीण योजना. बघा, लाडकी बहीण योजना सर्च केल्यानंतर खाली आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची वेबसाईट दिसून येते, ओरिजिनल वेबसाईट. बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक विकासासाठी ही वेबसाईट ओपन करायची, दुसऱ्या वेबसाईटवर क्लिक करायचं नाही, यावर आपल्याला क्लिक करायचं. आणि बघा, आता या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्हाला केवायसीचं बटन दिसत नाही, पण तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, तुमचं पेज रिफ्रेश करायचं आहे. बघा, पेज रिफ्रेश करायचं. पेज रिफ्रेश केल्यानंतरच तुमचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा असं तुम्हाला ऑप्शन दिसून येत आहे. काय करायचं, वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट केवायसीचं बटन दिसत नाही, तर पेज रिफ्रेश करायचं. पेज रिफ्रेश केल्यानंतर तुमच्यासमोर केवायसीचं बटन ऑप्शन दिसून येईल. अशा प्रकारे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता बघा, त्यावर क्लिक केल्यानंतर जे आहे त्या ठिकाणी क्लिअर लिहिलेलं आहे eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि बघा, खाली ऑप्शन दिलेला आहे लाभार्थी आधार क्रमांक. तर या ठिकाणी तुम्हाला लाभार्थी बहिणीचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर हा कॅप्चा कोड जो तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, कॅप्चा कोड जसाच्या तसा या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचा आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी एक ऑप्शन आहे सर्वात खाली, मी सहमत आहे, आणि वरच्या बाजूला तुम्हाला जो काही मुद्दा देतो तुम्हाला तुम्ही परमिशन देताय ओ टी पीद्वारे, जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुमच्या आधारची माहिती वापरण्यासाठी तुम्ही शासनाला परमिशन देताय असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि या ठिकाणी मी सहमत आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा, ओ टी पी पाठवावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार नंबरला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल आणि तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. तर बघा, ओ टी पीचा जो काही प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झालेला आहे. आता आता तुम्हाला ओ टी पी येईल, तर आपल्याला समाविष्ट करा, ओ टी पी टाकल्यानंतर समाविष्ट करा या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, या ठिकाणी दुसरं ऑप्शन पुन्हा उघडलेला आहे आणि या ठिकाणी बघा वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक. तर या ठिकाणी जर विवाहित असेल तर पतीचा आधार क्रमांक टाका, अविवाहित असेल तर वडिलांचा आधार क्रमांक टाका. त्यानंतर कॅप्चा कोड या ठिकाणी सबमिट करा आणि या ठिकाणी सुद्धा मी सहमत आहे या बटनवर क्लिक करा आणि ओ टी पी पाठवा या बटनवर क्लिक करा. तर बघा, ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला समाविष्ट करा या बटनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि त्यावर क्लिक केल्यानंतर तर बघा, दोन्हीही आधार क्रमांक निवडल्यानंतर आणि त्यावर ओ टी पी पाठवल्यानंतर सक्सेस झाल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर जे आहे ते पेज ओपन होते आणि या ठिकाणी तुम्हाला तुमची कास्ट म्हणजे जाती प्रवर्ग सिलेक्ट करून घ्यायचा आहे. बघा, समोरच्या बाजूला निवडा असा पर्याय दिलेला आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर तुमची जे काही जात आहे, कास्ट आहे, आता मी या ठिकाणी बघा एन टी बी सिलेक्ट करत आहे. एन टी बी म्हणजे भटक्या जमाती, भटक्या जमाती बी एन टी बी मी सिलेक्ट करत आहे. तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये, तुम्ही या ठिकाणी तुम्ही या यादीमधून कोणत्या कॅटेगरीमध्ये येता ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
जात आणि कास्ट सिलेक्ट केल्यानंतर बघा खालच्या बाजूला आणखी एक ऑप्शन आलेला आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित लाभार्थी महिला या योजनेचा लाभ घेत आहे. तुम्हाला त्या ठिकाणी होय किंवा नाही सिलेक्ट करायचं आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये जास्त बहिणी लाभ घेत असेल तर होय किंवा नाही तुम्ही अशा प्रकारे सिलेक्ट करू शकता. आणि बघा खालच्या बाजूला आणखी काही मुद्दा दिलेला आहे. आणि बघा खाली या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. या ठिकाणी विचारलं जात आहे की तुमच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी कर्मचारी, नियमित कर्मचारी किंवा कंत्राट कंत्राटी बेसवर प्रायव्हेट कर्मचारी आहे का. तुम्हाला या ठिकाणी बघा खालच्या बाजूला तुम्हाला एक ऑप्शन दिसत आहे या ठिकाणी आणि त्यावर क्लिक करून तुम्हाला ते ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे, होय किंवा नाही, असेल तर होय, नसेल तर नाही या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर बघा एक छोटा बॉक्स या ठिकाणी दिलेला आहे कॉर्नरमध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला विचारलं जात आहे जे काही तुम्ही माहिती दिली, आधार क्रमांक अपलोड केले ते सर्व माहिती खरी आहे का. जर खरी असेल तर या ठिकाणी क्लिक करा आणि त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आणि बघा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुमचा जो काही केवायसी आहे तो सक्सेसफुली या ठिकाणी सबमिट झालेला आहे आणि स्क्रीनवर एस एम एस सुद्धा म्हणजे स्क्रीनवर जो आहे तो पॉपअपचा मेसेज सुद्धा आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची केवायसी पूर्ण करू शकता. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.